आज आमचे मित्र राहुल कोळी यांचे चिरंजीव रुद्र यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या तुळजापूरच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये त्यांनी सर्व आपल्या रुग्णांना केळी, अंडी, बिस्किट असं विविध फळांचं वाटप त्या ठिकाणी त्यांनी केलंय. अतिशय स्तुत्य उपक्रम त्यांचा या ठिकाणी आपल्या रुग्णालयासाठी केला, त्याबद्दल मी रुग्ण कल्याण समिती सदस्याच्या वतीनं त्यांचे मी खूप खूप आभार मानतो. आणि जसा की त्यांनी हा आदर्श उपक्रम या ठिकाणी केला, माझं आपल्या तुळजापूर शहरातील, तालुक्यातील नव्हे जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपण सुद्धा आपापले वाढदिवस, आपले शुभकार्य आपण अशा गरजू रुग्णांना गरजेच्या वस्तू असतील किंवा फळं असतील किंवा जे काही रुग्णालयामध्ये काही आम्हाला काही वस्तू हव्या असतील अशा वस्तू देऊन आपण आपला वाढदिवस आणि आपल्या या ठिकाणी शुभेच्छा या ठिकाणी घ्याव्या, कारण त्या माध्यमातून आपला वाढदिवसही सामाजिक उपक्रमाने साजरा होतो आणि इतरांना त्याची मदत सुद्धा होते. म्हणून मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की रुद्र राहुल कोळी याला उदंड आयुष्य लाभो आणि त्यांना सुद्धा त्याच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम होतोय. इथे छोटी छोटी मुलं आहेत, त्याच्या हातून त्यांना दिलंय, त्या मुलांना सुद्धा खूप बरं वाटलं की छोट्या मुलाचा वाढदिवस अशा पद्धतीने होतोय. त्यालाही जीवनामध्ये आपण सामाजिक उपक्रम यापुढे राबवावे अशी प्रेरणा या निमित्ताने होईल. या निमित्ताने राहुलजीने हा जो उपक्रम केला त्यासाठी मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद.